बिबट्याच्या हल्ल्यात दोन कुत्र्यांचा मृत्यू. कुरळप येलूर शिव परिसरात बिबट्यांचा वावर वाढला. शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण. शेतीला दिवसा वीज देण्याची शेतकऱ्यातून मागणी. कुरळप तालुका वाळवा येथील कुरळप येलूर शिवेवर असणाऱ्या वाळूवाट परिसरात मागील 15 दिवसापासून बिबट्याचा वावर वाढला असून काल बुधवार दिनांक 30 रोजी रात्री जयसिंग अण्णा पाटील यांच्या वस्तीवरील पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला. यामध्ये कुत्र्याचे पोट फाडून आतडी कोतळा बाहेर काढला आहे. तर तानाजी रामराव पाटील यांच्याही कुत्र्याच्या लहान पिल्ल्यावर हल्ला करून नरडीचा घोट घेतला. असाच प्रकार मागील 2 दिवसापूर्वी वाळूवाटेवरील मसोबा पानंदजवळील एका वस्तीवरील बिबट्याने शेळीवर हल्ला करून ठार केले. या सध्या उन्हाची तीव्रता वाढली असून ऊस व इतर पिके करपू लागले आहेत. त्यामुळे पिके वाचवण्यासाठी शेतकरी आटापिटा करत आहेत. यातच या भागात सध्या रात्रीची लाईट असल्यामुळे अनेक शेतकरी शेतीला पाणी देण्यासाठी रात्रभर शेतात असतात. मात्र बिबट्याच्या शेळी व कुत्र्यावरील वाढते हल्ले या घटनेमुळे शेतकऱ्यातून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्युत पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन रात्रीच्या ऐवजी शेतीला दिवसभर वीज देण्याची शेतकऱ्यातून मागणी वाढत चालली आहे. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यातून मागणी होत आहे.